MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Ralegaon शहरात शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी. छत्रपती महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन व विविध उपक्रम. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्यासह देशात शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने राळेगाव शहरातील शिवतीर्थ या ठिकाणी शिवजयंती कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे करण्यात आले. राळेगाव शहरातील शिवतीर्थ परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. सकाळपासूनच शहरातील राजकीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व सामान्य नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना माल्यार्पण करून वंदन केले. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती यांच्यातर्फे दिनांक सतरा, अठरा व एकोणवीस फेब्रुवारी या कालावधीत छत्रपती महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये किल्ले स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक शिवभक्तांनी रक्तदान केले. दुसऱ्या दिवशी महिलांसाठी विशेष कार्यक्रम म्हणून वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक महिलांनी माननीय जिजाऊ साहेब यांच्या वेशभूषेत फार मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे उद्घाटन माननीय सेवानिवृत्त मुख्याध्यापिका इंगोले मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून विविध क्षेत्रातील महिलांना निमंत्रित करण्यात आले होते. तसेच वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये भाग नोंदवला. यासाठीही विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींना परीक्षक म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. यानंतर मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी राळेगाव पत्रकार संघटनेचे अध्यक्ष श्री मंगेशभाऊ राऊत, श्रीमान पिंपरे सर, श्रीमान प्रकाश मेहता सर, श्रीमान फिरोज लाखांनी सर, श्रीमान राजूभाऊ रोहनकर सर आदींच्या उपस्थितीत मोटरसायकल रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. तीन दिवस चालणाऱ्या या पर्वामध्ये उत्कृष्ट स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा व किल्ले स्पर्धा यामध्ये उत्कृष्ट येणाऱ्या स्पर्धकांना कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीमान प्राध्यापक डॉक्टर अशोक विखे, आमदार दादा आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.